दिव्यांग साई भक्तांचा पुणे ते शिर्डी पायी पालखी सोहळा भक्तिमय वातावरणात. श्रद्धा, जिद्द आणि सेवाभावाचा संगम. दिव्यांग भाविकांचा प्रेरणादायी पायी प्रवास. लुई ब्रेल अंध अपंग कल्याण संस्था, वाघोली, पुणे यांच्या वतीनं दिव्यांग साई भक्तांचा पुणे ते शिर्डी पायी पालखी सोहळा सध्या भक्तिमय आणि प्रेरणादायी वातावरणात सुरू आहे. शारीरिक अडचणी असूनही साईबाबांवरील अढळ श्रद्धा आणि अपार भक्तीच्या जोरावर हे दिव्यांग भाविक शिर्डीकडे अविरत वाटचाल करत आहेत. या पायी पालखी सोहळ्यादरम्यान प्रवीण माणिकचंद भंडारी आणि नितीन प्रवीण भंडारी, ओम लाईट हाऊस शिरूर यांच्या वतीनं दिव्यांग भाविकांसाठी अन्नदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. भाविकांना स्नेहपूर्वक व आदरातिथ्याने भोजन देत सेवा करण्यात आली असून या सेवाभावी उपक्रमाला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या प्रसंगी सतीश धुमाळ, राजू शेठ संघवी, अतुल बोथरा, शिवाजी औटी, निलेश पिपाडा, अतुल लुंकड, नेमीचंद कर्नावट, सुनील परदेशी, गौरव पॅलेसचे रमेश घावटे, भाऊसाहेब बेंद्रे, परेश पटवा आणि तुषार जैन हे मान्यवर उपस्थित होते. दिव्यांग भाविकांची अपार जिद्द, साईबाबांवरील निस्सीम श्रद्धा आणि अन्नदात्यांचा सेवाभाव यामुळे हा पायी पालखी सोहळा केवळ धार्मिक उत्सव न राहता सामाजिक एकात्मता, मानवता आणि प्रेरणेचे जिवंत उदाहरण ठरत आहे.
आमचं शोरूम लाईट हाऊस या नावाने डेकोरेटिव्ह लाईटचा आणि पंख्याचं शोरूम आहे. गेली बरीच वर्ष झाले की अंध अपंग मुलांची पालखी पुण्याहून शिर्डीला जाते. तर त्यांची व्यवस्था नव्हती. बऱ्याचदा त्यांचं असं म्हणणं आलं, आम्हाला व्यवस्था होत नाही. तर आम्ही सर्वांनी मिळून नवरा फाट्यावर, नारायणगावान येथे त्यांची जेवणाची व्यवस्था करतो.
Bureau report, FS News.